शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या मार्गदर्शनाने युवा सेनेचे प्रमुख आदित्य ठाकरे यांनी नुकतीच युवा सेना व विद्यार्थी सेनेच्या पदाधिकाऱ्यांची नियुक्ती केली आहे. अहमदनगरच्या उपजिल्हाधिकारी म्हणून गणेश जाधव, तालुका युवा अधिकारी म्हणून अभिषेक आव्हाड, तर उपतालुका युवा अधिकारी म्हणून विजय गोरडे, प्रशांत बोरावके, अक्षय गुंजाळ यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
पक्षाला प्रत्येक नेते मंडळीला आम्ही सांगू इच्छितो, बंधूंनो, तुमचं या शिवसेनेमध्ये कायमच स्वागत आहे, परंतु आमच्या भावनेला जर कोणी हात घातला आणि याच्यानंतर आमच्या कोणी जर अंगावर आला तर त्याला आम्ही शिंगावर घेतल्याशिवाय राहणार नाही, एवढं या ठिकाणी सांगतो. आणि माझ्या तमाम शिवसैनिकांना आणि युवा सैनिकांना आम्ही सांगतो, बंधूंनो, तुमच्या मागे आम्ही प्राणपणाने आहोत. या शिवसेनेचा बाळासाहेब ठाकरेंचा जो भगवा आहे तो आपल्याला या विधानसभेवर भगवा फडकल्याशिवाय आपण राहणार नाही, हीच या ठिकाणी शिवसेने मी प्रार्थना करतो. आणि तुम्हाला येत्या दिवसात सुवर्णकाळ आपल्या जवळ आलेला आहे आणि तो आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही, ही सदिच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. गोब्राह्मण प्रतिपालक राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज आणि तुम्हा आम्हा लाखो शिवसैनिकांचं हृदयस्थान वंदनीय शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांना प्रथम मी मानाचा मुजरा करतो. आज या ठिकाणी युवा सेनेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी यांची निवड झाली. बंधूंनो, तुमची निवड झाली याचा अर्थ तुमच्यामध्ये शंभर टक्के निष्ठावानपणा आहे, म्हणून तुमच्या भूमिकेला न्याय मिळालेला आहे. आज वंदनीय शिवसेना प्रमुखांनी आपल्याला जो मानाचा कायमच काम करण्याची जी संधी दिलेली त्याचा आपण सोनं कराल यात कुठलाही शंका नाही. बंधूंनो, या शहरवासियांना मी सांगू इच्छितो, शिवसेना ही का कायमच समाजकारण या लोकहिताच्या कामाने आम्ही कायम काम करत आलेलो आहोत. या ठिकाणी जमलेले सर्वच्या सर्व शिवसैनिक अतिशय गरीब घरातले आहे आणि मला सांगायला अभिमान वाटतो, रोजंदारी करणारे शिवसैनिक, काबाड कष्ट करणारे शिवसैनिक या ठिकाणी आहे. आमच्या या ठिकाणी असलेला शिवसैनिक कदाचित फाटलेला असेल पण बाटलेला नाही, हे मी या ठिकाणी मोठ्या अभिमानाने सांगतो. या.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजा छत्रपती शिवाजी महाराज आणि अनेकांचे श्रद्धास्थान असलेले माननीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा करून आज कोपरगाव शहरामध्ये युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांची निवड झाली. त्यानिमित्त आज छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून त्या सर्व पदाधिकाऱ्यांचा सत्कार केला. या पदाधिकाऱ्याच्या निवडीमागं एक उद्देश शंभर टक्के हे लक्षात घ्या, तर जे माणसं काम करतात त्यांना पद मागावं लागत नाही, पद आपाप वरतून भेटत आहे. तिवारी भैया असेल, सनी वाघ असतील आणि जमलेले सारे पदाधिकारी, कोणी असं समजू नये का बा पद यांना कोणाच्या सांगण्याहून दिले जात आहे. ज्याचं काम चांगलं असतं त्याचं शिवसेना पद देते. आणि ज्यावेळेस शिवनेचं एक शिवसेनेचं एक हे तर ज्यावेळेस पद देते त्यावेळेस सामनातून डिक्लेअर होत्या आणि पद काढतात त्यावेळेस विचारत नाही. आपल्या कामाची पावती शिवसेना कायम देत आलेली आहे. गोर गरीब दीनदुखी जनतेला शिवसेनेने जी साथ दिली त्याचं जे कारण म्हणून आपण जर महाराष्ट्रात बघितलं तर पानपट्टीवाले असतील, पावभाजीवाले असतील, आमदार, खासदार, मंत्र्यापर्यंत फक्त शिवसेनाच पोहोचू शकते. शिवसेनेत जातपात पाहिल्या जात नाही, हे पहिल्यापासून धोरण असल्यामुळे इथं कार्यकर्ते शिवसेनेमध्ये यंग पोरं उत्साहानं सामील होतात. आणि माझी तरुण पिढीला एक विनंती राहील, चांगलं काम करा, पुढं भावी पिढीला शिवसेनेचं भवितव्य उज्ज्वल आहे.
आज या ठिकाणी युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांची निवड झालेली आहे. सर्व युवा पदाधिकाऱ्यांचे मी शिवसेनेच्या वतीनं हार्दिक अभिनंदन करतो. या कोपरगाव शहरात त्यांना करण्यासारखं भरपूर काम आहे आणि मला असं वाटतं की आमचे शहर प्रमुख सनी सनीभाई यांच्या नेतृत्वाखाली आपण या कोपरगाव शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी जे काय करता येणं शक्य आहे ते सर्वजण करू आणि त्यातला तुम्ही सर्वजण युवक आम्हाला साथ द्याल अशी आशा व्यक्त करतो. आणि सनीच्या नेतृत्वाखाली आपण सर्वजण एक दिलाने, एक मताने आणि भरभक्कमपणे त्याच्या पाठीमागे उभं राहून या कोपरगाव शहरात शिवसेनेचा झेंडा कायम फडकवत ठेवू. यात माझ्या मनात ही सगळी गर्दी पाहता कुठलाही संदेह राहिलेला नाही. तेव्हा अशाच प्रकारे सर्वजण एक एकमुखाने, एक दिलाने त्या सनीच्या मागे उभं राहावं अशी सर्वांना मी विनंती करतो आणि इच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द.
तसेच शहर युवा अधिकारी नितीश बोरुडे, उपशहर युवा अधिकारी ऋषिकेश धुमाळ, मयूर फुकटे, शिवम नागरे, शहर चिटणीस सिद्धार्थ शेळके, आशिष निकुंभ, अभिषेक सारंगधर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. शहर शिवसेना व युवा सेनेच्या वतीने काल संध्याकाळी शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून नव्याने नियुक्त झालेले सर्व पदाधिकाऱ्यांचे सत्कार करण्यात आले. यावेळी उपजिल्हा प्रमुख कैलास जाधव, युवा सेना सचिन सुनील भैया तिवारी, शिवसेना शहर प्रमुख सनी वाघ, माजी नगराध्यक्ष संजय सातभाई, गटनेते योगेश बागुल, नगरसेवक कालू अप्पा आव्हाड, ग्राहक संरक्षण कक्षाचे शहर प्रमुख रवी कथले, उपशहर प्रमुख बालाजी गोरडे, विकी मोरे, सोनू निकम यांसह शहर शिवसेना व युवा सेनाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी हाफिज शेखसह सुवर्णा ताकटे, एस पी चोवीस तास, कोपरगाव.